हो, असं वाटून राहिलं मेहंदीच आहे ते, है ना?
हो.
असं वाट- अरे काळी मेहंदी नाही का आपण कोनमध्ये भरायला हे करतो.
चम्मच चम्मच
आई चम्मच दे आई.
भांड्यातच असतं.
हा दे. आम्हा हात भरेल आहे ना.
द्या इकडे.
हं.
त्यावर त्याचं झाकण
पूर्ण हे भरून जाते ते आता फुगलं की.
वर नाही येणार ना?
हां काय नाही, वर नाही येत, पूर्ण भरून जाईल ते.
वाटते मला वर येईन म्हणून. हे क्रीम काढून पाहावं लागते.
टाकू का ते पूर्ण हातानं पुसून? माझा हात भरलेलाच आहे.
हम्म.
हां थांब, मी टाकते, हे धरते.
ते हे आहे ना मग स्टीमर.
ते कंपाऊंड कसं हे करू चॉकलेटचं?
पहिले ते त्याच्यात पाणी नाही तर दूध टाका लागते.
लागलं का?
पाणीच टाकतो ते.
हो फोन हरकतच म्हणजे घंटन काल ऐकलं का? मग तू हो काल तू नव्हती वाटते. हो तर म्हणजे आलं घरी कोरडं म्हणजे आजच्या कसं ते
एवढंच आहे ना?
हे पाय एवढं आहे, एवढं मला वाटतं वर का वरच टाकायला होईल ना?
हम्म, होते होते ना. वरच टाका लागते, आतून नाही टाका लागत.
नाही ना?
नाही, ते करून घे, साखर पाणी कर ना याच्यात आणि ते आतमधून सोक करायचं, म्हणजे सॉफ्ट होते तो.
अं, ते एकावर एक ठेवून द्यायचं आहे ना. हे ठेवून देतो ना म्हटलं मेल्ट व्हायले.
हा, ते मेल्ट व्हायला काहीच वेळ नाही लागत. खूप सारी झाली साखर ते.
काहीच गोल्ड नाही आहे ना हे? हा जाऊ दे, उरलं तर उरलं. कशात टाक ठेवू मेल्ट व्हायला सांग.
टन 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 घंटी घंटी आहे का रे?
वाटीत.
याच्यात पाण्यात पाण्यात ठेवू का?
हम्म, डबल बॉईल.
याच्यावरच ठेवते ना मग आता.
हो,
तुझे पप्पा आहे, पाहू दे पप्पा. कोणते पप्पा आहे दाखव. दाखव मला, दाखव ना. हा तुझे पप्पा दाखव मला. माझे तुझे पप्पा दाखव, तुझी आई दाखव.
पाणी खूप मोठं झालं ते, लवकर उकडीत नाही ना ते पाणी.
राकेश ते पप्पा आहे म्हणते माझे पप्पा.
अ
ते काय इकडं आहे ना सोनी डुकू सोनी बाई
डुग्गू तर नाही आहे इकडे?
डुग्गू आहे इकडे खेळू राहिला ना
करत असं
काय
ते.
कारनामा काही.
ओ my व, काढला तो डब्बा. डुग्गू.
काय डबा काढा काय तर.
हॅपी बर्थडेचं टॅग बी तोडलं.
हा, चला चलो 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 चलो
हे काय?
चलो.
माझं हे चाहिए हे.
हे खतम हो गया,
अरे मोबाईल मोबाईल
संपलं ते. ठेवून देते डुग्गू आपलं तोडून टाकीन. आण इकडे ठेवून देते मी. आण दे, तोडून तुटून जाईन ना ते. आण ना इकडे दडसटल्या.
चैन मस्त पूर्वाच्या कमाई चांगली चालू आहे आता. पोरी जवान झाल्या.
मोठं मोठंच करणं पटकन होते. मेल्ट व्हायलाही वेळ लागेल मग.
असं ना.
हा
बापरे, लागलं का रे भाऊ?
मला वाटतं पुरते अंदर बी जरा जरा लावून द्या.
काय त्या पॉलिथिन मधलं पाहू, थांब ना.
जा भाऊ.
ते व्हाईट क्रीम आहे ना,
मारी.
हा.
त्या पन्नीत आहे ना एक पॅक करेल ते असे.
हा, ते पॅक करायला असलं की होते म्हणते यूज आहे ना.
हां हां
हे चॉकलेट असते का काय असते?
पाहू दे बरं.
मम्मी हो देखो लालो मला हे चाहिए,
अहो, यानं फ्रीज खोलला.
हा नाही, मी आहे मी
माझा हे चाहिए ना.
हे आहे घे.
चलो चलो निकलो बाहेर निकलो.
सरक सरक लावू दे ते.
ते टोपल्यातलं घे की बाहेर काढ. ते कामाचं नाही का? फिरून पाहत असं मला वाटतं जमीन ते मशीन मध्ये फिरवलं.
पाहू ना पाहू ना पाहू.
आ हा
घे पकड.
मैं खाती ना.
फिरवलं तर जमीन. होय हो काय फसफस ते फिरवलं तर होईल ना लावाय पुरतं.
तू काय नाही चालू का असं?
काय काल पडलं पोरग.
हे चालू आहे ना?
धपकन आवाज आला.
पुरं उलट उलट झालं ते.
पाच आधी धार पाहिजे बाहेरच येते नाही.
झालं.
मोठी धार आहे. लोटो का पाईप देऊन दे माझ्या.
थांब दर्शन तुला देते मी. घेऊन घे जा जा खा तिकडे बसून जा. घे बॉक्स डब्बा घे. लेअर काप. हां
दोनच कापू ना, म्हणजे ए- एकच कापू ना अशी मधातून दोन का तीन कापू?
तीन काप.
तीन कापू का? लय होऊन जाईल ना ते.
क्रीम आहे ना, लावून देऊ अंदर.
तो मग लय क्रीम क्रीम बी जास्त लागेल ना मग, हे कमी क्रीमच जास्त लागेल.
काय?
हे.
नाही नाही, अर्धा किलोचं बेस झाला तो तयार. वरची लेअर हे जे आहे ना, इथून हे बघ, इथून काप बरोबर हे. हां.
हे अशी आणि हे अशी.
हां हां बरोबर वरच्या लाईनीपासून कापायचं. ते वर फुगलेलं आहे ना, एक लेअर त्याची येते.
ए, तुझ्या अंगावर नको पुसू धरती.
ते जास्त बेक झालं जरा.
अंगावर नाही पुसू गंदा. नाही मम्मी जवळ दे धुयाला. नेऊन दे.
का हो, हे ताट बी ते याचं काम करून राहिलं.
हो, खुरत आहे ना गोल.
होटेल मग टाक बाहेरच्या पका बी टाक संध्याकाळी लावायला.
<laughs> त्याच्यावरच करा मला वाटते आता, आहे की नाही? तेच ताट उचलून नाही तर येते.
हम्म.
बेसचं काम नाही ताई, तिरपं तिरपं होलं म्हणून कमी पावरवर करायचं कधी बी.
हम्म.
हम्म.
आता करून झोप.
म्हणजे बाहेरून कडक होते जास्त.
काय हो, टाकू का असं अंदर?
कर, टाक, कर ना सरळ.
हम्म.
ले
काय कापले गेला बरोबर?
हा हा हा.
मेथी भाजी
येलो तुझे येलो चाहिए.
येलो चाहिए?
हाँ.
येलो नहीं है, वो ब्लू है, ये ब्लू कलर.
मुझे ब्लू चाहिए, ब्लू.
ब्लू कलर.
हाँ.
लाओ वो प्लेट लाओ, उधर इधर लाओ.
बाबा बाबा बीबी.
ने ना, डबा दे मम्मी जवळ जाय. मम्मी जवळ दे डबा.
तुला काय पाहिजे?
बीबी.
बीबी.
तुला काय पाहिजे?
पापा.
बाबू बाबू.
आ
तोही म्हणते आ.
येलो.
बाबू
येलो चाहिए, येलो.
बाबू. हे पाय, टाकू का असंच?
हम्म तसं नाही, अ, साखर निंग विरघळली त्यात आता साखर, पाणी टाक त्याचं, पाणी टाक.
भाऊ नाही, भाऊ आहे ना. हा मारू नाही म्हणा, मी छोटा भाऊ आहे म्हणा पा.
त्याच्यात काही हे टाकायचं ना का ते आणलं ते टाकू ना ते.
दोन भाऊ झाले दर्शीलला आहे ना
क्रश का?
हा, पायनॅपल क्रश टाकून देऊ.
दर्शू.
Chocolate pineapple mix.
सगळं mix.
Mix fruit flavour.
दोन भाऊ झाले.
<laughs>
हा छोटा.
नाही ना मग आहे तर यूज करून टाका, आहे की नाही?
हम्म.
चम्मच देऊ?
पहिले हां, त्याच्यात टाक. अन पहिले क्रीम लावत असतात, मग ते लावत असतात क्रश.
भाऊ भाऊ झाला.
चांगले लागते, गोड असते जास्त.
जेली सारखंच झालं.
हो.
भाऊ.
Strawberry jelly.
पाय बा, याच्यात दिसूनही नाही राहिलं कुठं कुठं पळू राहिलं आणि कुठं कुठं नाही.
अंधार आहे ना.
ते सगळं अंधार नाही, ते चॉकलेट एक डार्क.
हा बस.
ठेवून दे मम्मी जवळ, बस झालं.
बस.
पाय तोंड जीभ कशी झाली पाय तू.
सरोजे फॅमिली सारखं आहे.
आ <laughs> माय व्हिडिओ.
सर
अहो, चांगलं. मग तुम्ही म्हटल्यावर मला मला काय आठवलं माहितीये का?
आता ते फैलाचा चम्मच आणवा त्याच्यातला.
ते वरची गोष्ट आठवली.
अहो इथं
पांढरं
सोनी,
पांढराच यूज करू, ते गुलाबी न हिरवा नाही
काय सोनी,
नाही नाही गुलाबी नाही, हेच पांढरं.
करू मला वाटतं. ते केकचा पचका होतीस तो.
तेच म्हणून
मम्मी मम्मी
बस
व्हाईट आणि चॉकलेटच चांगलं वाटते.
मम्मी मम्मा
बस का हो?
ब्ल्यू घातला तर कापल्यावर कसं दिसेल ते कलर,
हे इथं लेअर बरोबर कर ना,
मम्मा
आ कलर कसा दिसेल हा अलगच सगळं.
कापल्यावर कलरचे लेअर दिसतील, चॉकलेटी ब्ल्यू.
आई
डॅशिंग वाला.
पण ते कसं वाया नाही जाऊ द्यावं लागत आहे की नाही.
लाव लेअर टाक.
दे
ते लेअर जे वरची लेअर होती ते मधात टाकजो, म्हणजे मधातली होती ते वर लावजो.
छान छान हॅपी बर्थडे मुलाला रे तो. दे त्याला खाऊ घाल, त्याला खाऊ घाल.
पाय मी हे चम्मचच टाकला जाते.
हा
हे दोनच लेअरले लावा लागते बरं. तुला केवढं लावायचं तर लावू शकतं.
हॅपी बर्थडे टू you कर.
हे एक आणि मग दुसरं एक, तिसऱ्या याला लावता नाही येत वरून काही
हॅपी बर्थडे
आता विकत आणला तर आपल्याला एवढे चांगली व्हेरायटी भेटेन का सांग तू एवढ्याशा केकमध्ये.
सोनी, इकडे पाय कसे खाऊ राहिले दोघं.
नाही.
काय सोने, इकडे पाय कसे दोघं एकामेकाला खाऊ करू राहिले.
त्याच्यात पायनॅप आ जाऊ पाय वा या इकडे.
खाऊ घाल, खाऊ घाल दर्शीला. हा
ब्ल्यू ब्ल्यू दिसत. Happy birthday to you.
<laughs>
कर हॅपी बर्थडे कर.
हा घे. हा
बडे चम्मच से खाई है.
त्याचं तोंड तर लयच निळं झालं दर्शाचं,
Happy
हो खाऊ राहिला
शाई खाल्ल्यासारखं.
birthday to you.
खाऊ घाल त्याला. हा घे घे टुकू खाय. अरे देवा, आता खराब होईल ना तोंड त्याचं.
बस.
हम्म त्याला खाऊ घाल एक घास.
ते बेबी शॉवर मध्ये राहते ना असं अर्धा पिंक
खाली झालं ना आता.
हे पळे ना हात पाय अंजू,
अर्धा ब्ल्यू.
हा
हिनं केलता ना माझ्या ह्याच्यात.
काय अंजू, हे पोरानं हात जोडले पाय.
टेस्ट मस्त झाली त्याची का?
हा खरंच तो केक मला लय आवडला होता.
झोपू द्या म्हणते प्लीज.
ले क्रश हे ते ले टाकलं होतं मी ना त्याच्यात.
म्हणजे त्याचे तो केक आहे ना, ते तो आवडला होता ना, तसा अजूनही मला आवडला नाही कोणता.
राखी एकामेकाचे हात जोडले.
काय हो,
केक खाते केक.
प्लीज मला झोपू द्या, बडबड करू नका, अशी रिक्वेस्ट आहे बेबीची माझ्या. दादा लेकराला त्रास देऊ राहिले का सगळे? तू हात जोडून म्हणू राहिला मला त्रास नका देऊ.
हा आवाज करू नका म्हणते.
करून आणले होते चमकीचे ग्लिटरचे, त्याच्यावर एक ब्लू आणि एक पिंक ठेवून दिला होता बूट. मस्त केक झालता तो आणि टेस्ट बी लय मस्त झालते त्याची.
दर्शील त्याला दे आता पाच ला दे. हा, एक घास पाच.
हा, जाय तू
नहीं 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 आवाज
टाकू याच्यावर?
बाथरूम मध्ये जाय, तू करतो बाथरूम
कमी झालं.
टाकायला अंदरून टाकायला फुटलं.
नहीं तू
ते प्लेटही किती खराब होऊ राहिली, पुसल्या जाईल म्हणा ते नंतर.
तू करता का तू का सुरू करायला शू करायचा. हा, चला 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 चला.
साईडनं मधात हे नको करू ताई, मधात उंच हुरायला, साईडनं हे उरायला. हम्म.
का राखी, हे मामा दाखवा लागते व्हिडिओ.
काय लेवल? हो
मामा आता पाहिजे होते.
हो ना, डबिंग करायला.
हा,
क्रस्ट लावलं तर नाही वाटतं तुम्ही याच्यावर?
नाही, आता ला झाल्यावर लावा लागते ना.
आज बर्थडे
बसा चटईवर बसा.
बर्थडे बर्थडे हे
कोणाचा बड्डे आहे?
दर्शील इकडे येऊन बस, पार्क
हे बाबाजी आहे,
कोणाचा बड्डे आहे?
बसला ये.
आबाजी.
आबाची बड्डे आहे का?
बस रे, पार्क बसला इकडे.
आम्हाला सगळे हॅपी बर्थडे करू राहिले का रे?
फुगा कुठे गेले? फुगा फुगा कुठे गेले? फुगा फुगा
काय हो राखी,
कशाचा? हो,
फुगा मम्मी फुगा फुगा फुगा
फुगा कशाला? फुगव कुठं आहे फुगा आता?
फुगा फुगा लालच आहे फुगा असा असं फुगलाचा असा फुगत असा
फुगा नाहीये ना लावायला
कुठं लावायचा फुगा?
इथे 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 इथे.
बर्थडेला.
बड्डे आहे आजोबाचा म्हणून?
हा हो
हो का? तू लाव ना जा, आजोबाच्या घरी डेकोरेशन करतो का मग?
हा
बलूनचं डेकोरेशन
काय म्हणतो आपण
हो.
कर मग. आजीला म्हण बलून लावायचे म्हणा.
ना, त्याच्यावर पांढऱ्या क्रीम लिहू याच्यावर आपण
हा
I I I
ते समजणार नाही.
करायचं बलून डेकोरेशन करायचं म्हणायला गेला आजीले, इथं इथं फुगा लावायचा.
हम्म. हो का?
<laughs>
म्हटलं हे पांढऱ्यानं लिहू आजोबावर, है की नाही?
हा
कलर बी मिक्स आहे त्याच्यात, फ्लेवर बी मिक्स आहे.
सगळंच मिक्स आहे. आता कोणता फ्लेवरचा होता काय माहित, झाल्यावर कोणती टेस्ट लागते.
न्यू एकदम कोणाच कोणाला नशीन असा केक तयार होऊन राहिला इथे.
पाय टाकूया बरं आता.
हम्म ला.
काय झालं? झाला केक नाही
चालू आहे.
जमलं.
कोण आलं का?
फुगा नाही फुगा
जा बस रे पार झोप.
फुगा नाही आहे म्हणते, फुगा नाही आहे म्हणलं वाटते आजी.
फुगा नाही.
सांग जा. बस का?
बस बस बस.
आता काय लाव टाकू क्रीम ना?
हम्म.
मग कोणती टाकू वर?
क्रीम पांढरी साईडला साईडला लाव जास्त.
पांढरी. ठीक. इकडे ना.
हम्म.
का हो मग वरून आहे का लावायला?
ते चॉकलेट
ते वरून ते वरून चॉकलेट टाक.
नाही ना, तुम्ही नाव लिहाले ते म्हणून राहिले.
मग एक कोण ठेवावं आहे की नाही?
हा, आणि म्हटलं
एवढं लागेनही नाही ना मग.
याच्यात बी आहे ना.
नाही ना, बॉर्डर करूनच आले आपण डायरेक्ट हे.
त्याच्यातली वापर मग अंदरची.
हम्म हे कोण राहू द्या मग हं? हे फेकून.
हा,
कोण कोण नाव लिहायला एवढं लागत बी नाही व.
नाही, वरून चॉकलेट टाकू ना तर खाली बॉर्डर म्हटलं यांना करू.
उलचिकच आहेत हा, उलचिकच आहे त्या डब्यात तर काय होणार नाही त्यांना.
मग डायरेक्ट चॉकलेट न होणार नाही का पॅकेट?
हां, क्रीमच लावा लागते म्हणून म्हटलं पांढरी क्रीम साईडला लावून द्या आणि वरून क्रीम चॉकलेट टाकलं की ते व्यवस्थित डिझाईन होते.
थोडीशी टाकून दे ना मग थोडीशी.
हे नाही बसत हो, हे कोण मधलेच पाहिजे याले.
Happy birthday to you. Happy birthday to you.
Sony, आता ब्लाऊज कापायचा नाही येशील.
Happy birthday.
कोणतं ब्लाऊज कापायचं आहे मग आता?
याच्यावर राखीचं.
राखीचं कोणतं कापायचं आहे राखी तुया?
रेडवालं
रेडवाला कापायचंच आहे ना?
हा, हे असं.
पपले
कापायचंच तर राहिलं ते.
पपले का पपले
हे देणं हे देणं. हां
ते डबा देऊन दे डबा.
दे दे.
घे रे, हां घे रे, घे खा.
नहीं
हा जा
जिलेबी बाई.
फिनिश कर फिनिश.
जा. हे पाय जिलेबी.
चकली चकली बाई,
मुझे मुझे दे मुझे मुझे दे दे.
उसमें भी खाओ दोनों भी.
काय देऊ?
हा,
लोना पे
हा
दोन साथ नाही खा.
तुम्ही काय बोलले हो?
उसमें भी खाओ दोनों भी.
राखी काढू का बाहेर सहा काय
का कारण पलंगावर टाकून दे त्याले, झोपते तो.
काय फेकून दे रे. राय भाऊ अंजू, याच्यावरची बॅटरी घे, चार्जिंग लाव.
हा हाव.
चाची लेला चाची
हा, घे चार्जिंग लाव.
का बरं इथं घट झालेलं ना, असं गाठा गाठा झालं.
चाची लेला चाची.
नाही एकदम व्यवस्थित हे कर लागते ना, मिक्स कर लागते ना ते. चार्जिंगला लावून देऊ आपण ते.
काय झालं?
बटन बंद कर म्हणजे चालत नाही. ये रे टुकू, चला चला, हे घे बॅग. दर्शील इचकी आहे दर्शील.
One two three.
काय आलं मग? ओरे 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 ओरे.
One two three. Double double. One two three.
काटा काटा टाका आता, म्हणजे खाली आलं तरी होते की नाही जरासं.
संजय पहा, वन
चड्डी बंद कर दर्शील.
टू थ्री. Three.
<laughs>
One
असंच कर ना, हलव ना, नाही तर केक राखी हातात धरून.
हे घे घे घे.
अ त्याच्यावर ते पांढरं पांढरं दिसू राहिलं ना.
One two
बस.
बस बस बस, थांब रे डुगू.
फिरू का हे बाजू?
हा, फिरव ना. बस, फिरवलं की ते झाकून गेलं.
One two
हम्म.
three. ये इकडे, हे घे.
Three, two, six,
Three two six one three one
two,
one
two,
three
तू किती मस्त म्हणते.
खायासाठी तोच पटकन म्हणून टाकते, पटकन खाल्ल्या गेलं पाहिजे म्हणून.
one two three
हे पा.
one
two,
three one three one
two, two,
three म्हण three म्हण three म्हण one two
one two three
किती वाजले आई?
one two three. सहा वाजले.
two, three,
three two one.
three, two.
हाव रे, थ्री टू वाल्या उलटी घेईन ती.